राहुल गांधी यांनी वोट अधिकार यात्रा सुरू केली आहे. यावर बोलताना भाजपचे आमदार परिणय फुके म्हणाले की, राहुल गांधीला चर्चा करण्यासाठी निवडणूक आयोग बोलावते, तिथे ते जात नाही. मात्र जनतेची दिशाभूल करण्यासाठी अशा प्रकारचे ते वक्तव्य करत राहतात. 2014 ते 2024 पर्यंत त्यांनी EVMवर बोट दाखवलं. 2024 ते 2034 पर्यंत आपल्या हारण्याचा खापर ते निवडणूक आयोगावर फोडतील. 2034 ते 2044 काहीतरी नवीन मुद्दा आणून ते खापर फोडतील, अशी खोचक टीका त्यांनी राहुल गांधीवर करीत आणि 2044 नाहीतर 2047 पर्यंत काँग्रेसने सत्तेबाहेर राहण्याचा त्यांनी तयारी करून ठेवली आहे आणि प्रत्येक 10 वर्षात काय बोलायचे हे आरोप त्यांनी ठरवून ठेवले असल्याची टीका त्यांनी राहुल गांधीवर केली.
बघा, असं आहे, राहुल गांधींना निवडणूक आयोग बोलवतात, चर्चा करण्याकरता बोलवतात, तिथे ते जात नाही आणि कुठेतरी देशातील जनतेचा दिशाभूल करण्याचं काम ते करतात. 2014 ते 2024पर्यंत त्यांनी EVMवरती बोट दाखवलं, EVMवरती दोष, सगळ्या स्वतःच्या हरण्याचं खापर ते EVMवर फोडलं. 2024 ते 2034 स्वतःच्या हरण्याचं खापर हे निवडणूक आयोगावर फोडतील आणि 2034 ते 2044 आणखीन काहीतरी नवीन मुद्दा ते आणतील. आणि म्हणून मला असं वाटतं की त्यांनी 2034पर्यंत आराम करण्याचं त्यांनी ठरवलेलं आहे. 34 नाही, 2044पर्यंत, 2047पर्यंत काँग्रेस पक्षाने राहुल गांधींनी सत्तेच्या बाहेर राहण्याचं त्यांनी ठरवलेलं आहे आणि या प्रकारचे त्यांनी प्रत्येक 10 वर्षाचे त्यांनी आरोपी काय आरोप सरकारवर करायचे हे ठरवलेलं आहे.
गाव माझा न्यूजकरिता राधाकिसन चुटे, गोंदिया.